शहरातील आनंद नगर, अमृत नगर, राजे संभाजीनगर, आदर्श कॉलनी, तात्यासाहेब नगर, पवार कॉलेज परिसर यामधील पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडण्यासाठी शुक्रवार दिनांक 5 जुलै रोजी परिसरातील महिलांनी धरणे आंदोलन केले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष रुपेश सोनटक्के, शहराध्यक्ष गोविंद उर्फ राज ठाकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणा देत आक्रमक पवित्रा महिलांनी घेतला होता. दुपारपर्यंत नगर परिषदेचा कोणताही प्रमुख अधिकारी आणि कर्मचारी या आंदोलनाकडे फिरकला नसल्याने महिलांमध्ये आक्रोश निर्माण झाला होता. दुपारनंतर पूर्णा नगर परिषदेचे मुख्याधिकारी युवराज पौळ, पाणी पुरवठा अभियंता किरण गुट्टे यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन एका वर्षामध्ये नवीन पाण्याची टाकी उभारून नळ कनेक्शनद्वारे कायमस्वरूपी पाणी पुरवठा करू व सध्या पाणी टंचाईवर सध्या उपाय म्हणून तात्पुरत्या स्वरूपात नवीन टाकून पाईपलाईन करून त्या भागामध्ये नळाद्वारे पाणी पुरवठा सुरू करू असे आश्वासन दिले. यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष रुपेश सोनटक्के, तालुका अध्यक्ष अनिल बुचाले, शहराध्यक्ष गोविंद राज ठाकर, तालुका अध्यक्ष अनिल बुचाले, ओम यादव, भरत बोबडे, अविनाश मेत्रे, पवन बोबडे यांच्यासह महिलांनी पुढाकार घेऊन धरणे आंदोलनात सहभाग नोंदवला.